ISO द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 dot live. Maharashtra police news 24 Pune जिल्हा आणि पुणे शहरात प्रतिनिधींची भव्य निवड, समाजसेवेचा नवा अध्याय.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
संपादिका स्मिताताई बाबरे आणि महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली आज पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरात महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे नवे प्रतिनिधी नेमण्यात आले. इंदिरानगर अप्पर परिसरातील युवा उद्योजक अजित भाऊ गडदे, जे गेली 25 ते 30 वर्ष परिसरातील गोरगरीब महिलांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत, त्यांच्या सौभाग्यवती सौ पल्लवीताई अजित गडदे यांची पुणे जिल्हा प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. महिलांच्या प्रश्नावर झटणाऱ्या, अन्यायाला वाचा फोडणाऱ्या पल्लवीताईंना हा मान मिळाल्याने परिसरात आनंदाची लाट उसळली. तसेच सौ पूनमताई दयानंद शिंदे यांची पुणे शहर प्रतिनिधी म्हणून निवड झाली. पूनमताईंनी आपल्या सामाजिक कार्यातून महिला सक्षमीकरणासाठी दिलेल्या योगदानाची महाराष्ट्र पोलीस न्यूज 24ने दखल घेतली. कात्रज कोंढवा परिसरातून जनार्दन मोरे यांची पुणे शहर प्रतिनिधी म्हणून निवड झाली. त्यांच्या सक्रिय सामाजिक कार्यामुळे त्यांना हा मान प्राप्त झालाय. आज या भव्य कार्यक्रमात महाराष्ट्र पोलीस न्यूज 24च्या वतीने नव्या प्रतिनिधींना ID card, नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला शेकडो कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या आणि त्यांनी सर्व नवनियुक्त प्रतिनिधींवर शुभेच्छांचा वर्षाव केला. कार्यक्रमाचे आयोजन अजित भाऊ गडदे, दयानंद भाऊ शिंदे, महावीर लकडे, उमेश शिंदे, मिनत परांडकर, अमित लकडे, सीताराम पवार, प्रकाश फडताळे, मीना लकडे, उषा गडदे, नीता परांडकर, राकेश शिंदे, अर्चना लकडे, भारती लकडे, वैशाली पवार, सुरेखा साळवे, दोरखा दुधाने, शर्वरी फडताळे आणि इतर कार्यकर्त्यांनी केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चा झेंडा आता आणखी उंचावर फडकवण्यासाठी या दोन रणरागिणी पत्रकार म्हणून सज्ज झाले आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
सौ पल्लवीताई अजित गडदे यांची महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या पुणे जिल्हा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. तसेच या ठिकाणी आमच्या ताई सौ पूनम दयानंद शिंदे यांची पुणे शहर प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांचं प्रथम मी माझ्या महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या मुख्य संपादक आणि संपादक या दोन रणरागिणी तयार केलेल्या आहेत. या रणरागिणीमध्ये या पुणे जिल्ह्यातील ज्या ज्या तालुक्यातील प्रश्न असतील, ज्या ज्या विविध ठिकाणची कामं असतील, ते कामं आणि गोरगरिबांची सेवा करण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या वतीने या दोन महिला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. त्यांना सुद्धा मी माझ्या महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या वतीने या दोन्ही तिन्ही प्रतिनिधीचं मी मनापासून आभार मानतो. आणि आपण येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी आता नगर नगर परिषद लागणार आहे, नगर पालिका लागणार आहे, जिल्हा परिषद लागणार आहे, ग्रामपंचायत लागणार आहे, पंचायत समिती लागणार आहे. खरोखरच आपला महाराष्ट्र पोलीस न्यूज हे देशातील नंबर 1 लाईव्ह चॅनल आहे आणि आपण या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण आपला महाराष्ट्र पोलीस न्यूज प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे आणि सगळे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचंय. तुमच्या पाठीमागं परत एकदा मी अजून सांगतो की तुमच्या पाठीमागं आमचा महाराष्ट्र पोलीस न्यूजचा चॅनल आणि सर्व टीम खंबीरपणे उभा आहे. एवढ्याच मी शेवटच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
नमस्कार, मी पल्लवी अजित गडदे. माझी महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 च्या वतीने पत्रकार म्हणून निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
नमस्कार, मी पूनम दयानंद शिंदे. माझी महाराष्ट्र पोलीस न्यूज 24च्या वतीने पुणे शहर प्रतिनिधी म्हणून माझी निवड झाली आहे. तर मी मुख्य संपादक आणि संपादक यांचे आभार व्यक्त करीत आहे. मी गोरगरिबांसाठी आणि खास करून महिलांसाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.